जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या करंट अफेअरच्या व्हिडिओत आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या हवामान जोखीम निर्देशांक म्हणजेच क्लायमेट रिस्क इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच या हवामान जोखीम निर्देशांकात आपला भारत सहाव्या क्रमांकावर आहे. हा जो निर्देशांक आहे हा निर्देशांक जर्मन वॉच या संस्थेद्वारे दोन हजार सहा पासून प्रकाशित केला जातो आणि यंदाच्या या निर्देशांकानुसार एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीत सर्वाधिक हवामान आपत्तीग्रस्त देशांमध्ये आपल्या भारताने सहावा क्रमांक पटकावला आहे. एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार बावीस दरम्यान भारतात या आपत्तींनी सरासरी दोन हजार सहाशे पंच्याहत्तर लोकांचा बळी घेतला असून याच काळात या आपत्तीमुळे भारतीय अर्थव्यवस्थेला वीस अब्ज डॉलरपेक्षा जास्त नुकसान झालं आहे. मित्रांनो, या जर्मन वॉच संस्थेविषयी सुद्धा माहिती राहू द्या. या संस्थेची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये क्रिस्टोफ बाल्स यांनी केली असून याचं मुख्यालय जर्मनीमधील बॉन येथे आहे. बरं, तुम्हाला हे लक्षात आहे का, ग्लोबल डिजिटल वेलबिंग इंडेक्समध्ये आपला भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर आपला भारत यात पहिल्या क्रमांकावर आहे. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये चौथ्या क्रमांकावर, Q S World Future Skill Index दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीसव्या क्रमांकावर, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये एकोणपन्नासव्या क्रमांकावर, दोन हजार चोवीसच्या शाश्वत व्यापार निर्देशांकात तेवीसव्या क्रमांकावर, दोन हजार चोवीसच्याच ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये एकोणचाळीसव्या, तर ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये आपला भारत एकशे पाचव्या क्रमांकावर आहे. आता हा प्रश्न पहा, यात काय विचारला आहे, भारतात प्रथमच कोणत्या प्राणी संग्रहालयात पहिली बायोबँक स्थापन करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजे भारतात प्रथमच पद्मजा नायडू हिमालयीन प्राणी संग्रहालयात पहिली बायोबँक स्थापन करण्यात आली. या बायोबँकेची स्थापना कोणी केली असं जर विचारलं तर या बायोबँकची स्थापना विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या Centre for Cellular and Molecular बायोलॉजीच्या सहकार्याने करण्यात आली. या बायोबँकमध्ये काय करण्यात येईल तर धोक्यात असलेल्या प्राण्यांच्या पेशी आणि ऊतींचे संकलन करण्याचं कार्य या बायोबँकमध्ये करण्यात येणार असून या बँकला फ्रोझन झू या नावानं सुद्धा ओळखलं जातं. बरं, तुम्हाला हे लक्षात आहे का, याआधी आपण असाच एक प्रश्न पाहिला होता, भारतातील पहिली मधुमेह बायोबँक कोठे स्थापन करण्यात आली? तर अशी मधुमेह बायोबँक ही चेन्नईमध्ये स्थापन करण्यात आली असून याची निर्मिती I C M R आणि एम डी आर एफद्वारे करण्यात आली. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल आणि सर्व विद्यार्थी मित्रांचा फायदा होण्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करत जा. आता हा प्रश्न पहा, अठ्ठ्याहत्तरव्या बाफ्टा चित्रपट सोहळ्यात परदेशी भाषेतील सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाने पटकावला? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच ॲमेलिया पेरेस या चित्रपटाने अठ्ठ्याहत्तरव्या बाफ्टा चित्रपट सोहळ्यात परदेशी भाषेतील सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार पटकावला आहे. बरं, हा प्रश्न महत्त्वाचा का ठरतो? तर याच श्रेणीत पायल कपाडिया यांचा All We Imagine as Light हा चित्रपट सुद्धा नामांकित झाला होता, पण त्याला मागं टाकत या श्रेणीतील पुरस्कार ॲमेलिया पेरेस या चित्रपटाने पटकावला. याआधी ब्याऐंशीव्या गोल्डन ग्लोब पुरस्कारातही पायल कपाडिया यांच्या All We Imagine as Light या चित्रपटाला नामांकन मिळालं होतं. तेथेही हा चित्रपट पुरस्कार पटकावू शकला नव्हता आणि येथेही या चित्रपटाच्या पदरी निराशाच आली आहे. बरं, यंदाचा हा बाफ्टा पुरस्कार सोहळा कधी आयोजित करण्यात आला? तर सोळा फेब्रुवारी रोजी लंडनमध्ये याचं आयोजन करण्यात आलं होतं. बाफ्टा म्हणजे काय? तर ब्रिटिश अकॅडमी फिल्म अवॉर्ड असं याचं पूर्ण स्वरूप असून या पुरस्कारांची सुरुवात एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये करण्यात आली. यात इतर जे पुरस्कार देण्यात आले ते सुद्धा आपण पाहून घेऊया. सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कॉन्क्लेव्ह या चित्रपटाने पटकावला. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकासाठीचा पुरस्कार ब्रॅडी कॉर्बेट, सर्वोत्कृष्ट अभिनेता हा ॲड्रियन ब्रॉडी ठरला असून सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिकी मॅडिसन यांनी पटकावला. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता किरण कल्किन, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री झो सल्दाना, सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड चित्रपट Wallace and Gromit Vengeance Must Fall आणि सर्वोत्कृष्ट माहितीपटाचा पुरस्कार Superman the Christopher Reeve Story या माहितीपटाने पटकावला. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, संघर्ष प्रतिबंध आणि पर्यावरणीय जाणीवेसाठी जागतिक हिंदू बौद्ध उपक्रम म्हणून संवाद हा उपक्रम राबवण्यात येतो. तर यंदाच्या या संवाद बैठकीची चौथी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली होती हेच आपल्याला यात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच या संवादची चौथी आवृत्ती थायलंड या देशात आयोजित करण्यात आली होती. थायलंडमध्ये कोठे? तर थायलंडमधील बँकॉक आणि थायलंडमधील आयुथया येथे ही परिषद चौदा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान पार पडली. येथे एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायचा झाला तर हे जे थायलंडमधील आयुथया शहर आहे याचं हे नाव भारतातील अयोध्या या शहराच्या नावावरून पडलं आहे. बरं, संवादची पहिली बैठक कुठे आयोजित करण्यात आली होती? तर संवादची पहिली बैठक ही दोन हजार पंधरामध्ये नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती. दुसरी बैठक दोन हजार सतरामध्ये म्यानमारमधील यांगून येथे, तिसरी बैठक दोन हजार एकोणीसमध्ये मंगोलियातील उलानबटार आणि आता चौथी बैठक थायलंडमधील बँकॉक आणि आयुथया या शहरामध्ये पार पडली. पुढील प्रश्न, महाराष्ट्र सरकारने लव जिहाद विरोधी कायदा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली एक अभ्यास समिती स्थापन केली? तर आता लव जिहाद विरुद्ध कायदा करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने राज्याचे पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक अभ्यास समिती स्थापन केली आहे. या अभ्यास समितीचे सदस्य कोण कोण आहेत? तर महिला बालविकास विभागाचे सचिव, अल्पसंख्याक विभागाचे सचिव, विधी व न्याय विभागाचे सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाचे सचिव आणि गृह विभागाचे सचिव हे या समितीचे सदस्य आहेत. बरं, तुमच्या मनात हा सुद्धा प्रश्न पडला असेल की सध्या राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर सध्या राज्याच्या पोलीस महासंचालिका या रश्मी शुक्ला आहेत. आता आपण काही समित्या सुद्धा पाहून घेऊया. जी डी पीच्या बेस इयरमध्ये बदल करण्यासाठी विश्वनाथ गोल्डर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. संबल हिंसाचार चौकशीसाठी देवेंद्र कुमार, ए आयच्या नैतिक वापरासाठी आर बी आयद्वारे पुष्पक भट्टाचार्य यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. तर गुजरात राज्यासाठी समान नागरी संहिता तयार करण्यासाठी रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जपानमधील कोणत्या शहराच्या धर्तीवर महाराष्ट्रातील वसईजवळ नवीन शहर उभारण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे जपानमधील माकुहरी या शहराच्या धर्तीवर महाराष्ट्रातील वसईजवळ एक नवीन शहर उभारण्यात येणार आहे. असे वन लाईनर प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात येतात, तर लक्षात ठेवा, जपानमधील माकुहरी या शहराच्या धर्तीवर महाराष्ट्रातील वसईजवळ एक नवीन शहर उभारण्यात येत आहे. मित्रांनो, ऑप्शनमध्ये टोकियो हे शहर सुद्धा तुम्हाला दिसत असेल. याच टोकियो शहरात आता आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच पार पडलेल्या एशियन विंटर गेम्सच्या पदतालिकेत कोणत्या देशाने पहिले स्थान पटकावले? तर या एशियन विंटर गेम्सच्या पदतालिकेत चीन या देशानं पहिलं स्थान पटकावलं आहे. चीनने या स्पर्धेत एकूण पंच्याऐंशी पदक पटकावले असून यात बत्तीस सुवर्ण, सत्तावीस रौप्य व सव्वीस कांस्य पदकांचा समावेश आहे. दक्षिण कोरिया या दुसऱ्या स्थानावर आहे. दक्षिण कोरियाने सोळा सुवर्ण, पंधरा रौप्य आणि चौदा कांस्य पदकांसह एकूण पंचेचाळीस पदक पटकावले. जपान या तिसऱ्या स्थानावर असून जपानने दहा सुवर्ण, बारा रौप्य आणि पंधरा कांस्य पदकासह एकूण सदोतीस पदक पटकावले आहेत. बरं, यंदाच्या या एशियन विंटर गेम्सचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर याचं आयोजन चीनमधील हार्बिन या शहरामध्ये करण्यात आलं असून या स्पर्धेची ही नववी आवृत्ती होती. आता हा प्रश्न पहा. आता नुकतेच केसरी टूर्सचे संस्थापक केसरी पाटील यांचे वयाच्या नव्वदव्या वर्षी निधन झाले. तर त्यांनी केसरी टूर्सची स्थापना कधी केली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे, एक्झाममध्ये विचारण्यात येईल तर मार्क करून ठेवा. या केसरी टूरची स्थापना आठ जून एकोणीसशे चोपन्न मध्ये करण्यात आली होती. अजून एक निधन वार्ता नोट करा. आता नुकतेच प्रसिद्ध बंगाली गायक आणि गीतकार प्रतुल मुखोपाध्याय यांचं सुद्धा वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी निधन झालं.
आपल्याला एक्झाममध्ये असं विचारण्यात येईल की प्रतुल मुखोपाध्याय हे कोणत्या भाषेतील गायक होते? तर ते बंगाली या भाषेतील एक प्रसिद्ध गायक होते. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच प्रकाशित The New Icon Savarkar and Facts या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच अरुण शोरी यांनी हे The New Icon Savarkar and Facts हे पुस्तक लिहिलं आहे. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी हा प्रश्न होता, अलीकडेच प्रकाशित करण्यात आलेल्या पंचायत हस्तांतरण निर्देशांकात कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच कर्नाटक या राज्याने या पंचायत हस्तांतरण निर्देशांकात पहिलं स्थान पटकावलं आहे. कर्नाटकला यात एकूण किती गुण देण्यात आलेत? तर बहात्तर पॉईंट तेवीस गुणासह यात कर्नाटक पहिल्या स्थानावर आहे. तर केरळ राज्यात दुसऱ्या, तामिळनाडू तिसऱ्या आणि आपलं महाराष्ट्र या चौथ्या क्रमांकावर आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, दोन हजार पंचवीसच्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत अव्वल स्थान कोणी पटकावले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.